नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणावरील पन्नास प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. आयुष्य शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, जीवन. रोगी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, निरोगी. खट्याळ शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, खोडकर. खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. एक ना धड भाराभर चिंध्या. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, कोणत्याही एका विषयाचे पूर्ण ज्ञान नसणे. उणीव शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, कमतरता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज एक लाईक करा. उपहास शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, चेष्टा. खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. राधा पत्र लिहिते. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, सकर्मक कर्तरी प्रयोग. खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. अतिराग भीक माग. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, अतिरागाने एखादे कृत्य केले असेल तर त्याचे परिणाम अत्यंत वाईट असतात. खालील वाक्याचा प्रकार ओळखा. माझे नाव कविता आहे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, विधानार्थी वाक्य. उचल्या या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, लक्ष्मण गायकवाड. तुमचे उपकार मी कसे विसरेन. वाक्यप्रकार ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, प्रश्नार्थक वाक्य.
अळीमिळी गुपचिळी या म्हणीचा अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, गुप्तपणे केलेले एखादे काम. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज एक लाईक करा. शाश्वत या शब्दास विरुद्धार्थी शब्द सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, अल्पकाळ. आकाश पाताळ एक करणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ द्या. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, संतापाने थैमान घालणे. नाकी नऊ येणे या वाक्यप्रचाराच्या योग्य उपयोगासाठी खालील पर्यायातून अचूक वाक्य निवडा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, कर्जबाजारी झाल्याने संतापरावांच्या नाकी नऊ आले. सॉरी, संपतरावाच्या नाकी नऊ आले. प्रयोगाचे मुख्य प्रकार किती? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, तीन. गाशा गुंडाळणे वाक्यात उपयोग करा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, त्याने गाशा गुंडाळला. अनुज शब्दाचा अर्थ सा शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, धाकटा भाऊ. तसेच अग्रज शब्दाचा अग्रज शब्द सॉरी अग्रज शब्दाचा अर्थ तुम्ही मला कमेंट करून सांगा. बळी तो कानपिळी या म्हणीचा अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, बलवान माणूस इतरावर हुकूमत गाजवतो. सनातन ही कादंबरी कोणी लिहिली? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, शरणकुमार निंबाळे. गायरान शब्दाचा समास ओळखा.
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी तत्पुरुष समास. गंमत शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी मौज. अळवावरचे पाणी या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए आईचे रागावणे म्हणजे अळवावरचे पाणी असते. खालीलपैकी क्रियाविशेषण अव्यय वापरून वाक्यरचना केलेले योग्य विधान ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी गोगलगाय हळूहळू चालते. भिजकी वही हा साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त कविता संग्रह कोणाचा? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी अरुण कोलटकर. सुलक्षणी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए अवलक्षणी. एट शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी रुबाब. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मीठ भाकर शब्दाचा समास ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए द्वंद्व समास. खालील वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. पी हळद आणि हो गोरी. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी कोणत्याही कामाचे फळ लवकर मिळावे अशी अपेक्षा असणे. खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही.
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, खूप कष्ट सोसावे तेव्हा कुठे वैभव प्राप्त होते. ऐपत शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, कुवत. आस्था या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, अनास्था. खालील वाक्याचे नकारार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा. पाणी जपून वापरले पाहिजे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, पाण्याची उधळपट्टी नको. ओठ शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, अधर. ओवाळणे शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, औक्षण. खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. चिमणी चिवचिवते. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, अकर्मक कर्तरी प्रयोग. खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. डोंगर पोखरून उंदीर काढणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, मोठ्या कामात अत्यल्प अत्यल्प फळ मिळणे. स्मृतिचित्रे हे आत्मचरित्र कोणा कोणी लिहिले? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, लक्ष्मीबाई टिळक. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. गोड शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, मधुर. युगंधर ही कादंबरी कोणी लिहिली? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, शिवाजी सावंत. ताटाखालचे मांजर या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा.
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, स्वाभिमानी व्यक्तीला कोणाच्याही ताटाखालचे मांजर व्हायला आवडत नाही. उत्साही या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, निरुत्साही. खालीलपैकी तिरस्कारदर्शक केवल प्रयोगी अव्यय वापरून वाक्यरचना केलेले योग्य विधान ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, शी किती घाण आहे ही. अमूल्य या शब्दाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, निरोगी शरीर हा आपला अमूल्य ठेवा आहे. खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. पालीने किड्यास पकडले. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, भावे प्रयोग. पंचपाळे शब्दाचा समास ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, द्विगु समास.